नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला कोणीतरी विचारलं, ताई तुमचे एकटीचेच का व्हिडिओ, तुम्हाला मैत्रीण, घरातली फॅमिली असं कोणच नाही आहे का? तुम्ही नेहमी तुमचे व्हिडिओ बघतो, तुमचे एकटीचेच व्हिडिओ असतात. तर हो, माझे एकटीचेच व्हिडिओ असतात. मी मुद्दामून घरातल्या कोणत्या फॅमिलीला व्हिडिओमध्ये घेत नाही, कोणाला घरातल्यांना, मुलांना बोलत नाही, नवऱ्याला बोलत नाही. जे काय माझे असते साधे व्हिडिओ असते ते एकटीचेच असते. आणि राहिला तुम्ही मैत्रीबद्दल विचारलं होतं, तर मैत्री नाही का तुम, म्हणजे तुम्हाला मैत्रीण असं कोणासोबत नाही जायचं का तुमची, त्यांच्यासोबत पण कधी व्हिडिओ नाही तुमचे? तर नाही, असं काय नाही, एकदम खास मैत्रीण आहे असं काय नाही. आपल्याला गरज लागली, त्यांना गरज लागली, आपण जायचं, आपल्याला गरज लागली आपण आवाज द्यायचा. पण एवढी अशी मैत्रीण आहे की घरातली प्रत्येक गोष्ट मी त्यांच्यापाशी शेअर करेन, अशी एवढी मैत्रीण आहे. आणि तशी कधी ठेवावी पण नाही मैत्री. आहे आहेत ना काय काय मैत्री अशी की एकमेकासाठी नाही त्यावेळेस धावून येतात, पण माझं तसं नाही. मला पहिल्यापासून तुम्हाला सांगू का, मैत्री मनापासून ठेवाय असं काही नाही, पण पहिल्यापासून ना मला ते सवयच नाही, एकटीला राहायची सवय मला. म्हणजे जास्त असं हे नाही की मैत्री असावीच, मनातलं कोणी बोलणारं असावंच, असं काही वाटत नाही या गोष्टीचं मला. कारण की मी सगळ्या माझ्या सगळ्या गोष्टी माझ्या नवऱ्यापाशी शेअर करते. काय पण असो, घरातलं तेल संपलं, मीठ संपलं, पैसे नाहीत की पैसे आहेत, आणि जे पण काय असेल ते माझ्या नवऱ्याला सांगते मी. आणि विषयच येत नाही की माझा नवरा एकदम चांगला आहे, मग कशाला कोणासंग मैत्री ठेवायची की त्यांच्यापासून आपल्याला काय त्रास आहे, मग मनातलं मन मोकळं करायचे की त्यांच्यापाशी चार गोष्टी सांगायच्या, तर असं काही टाईमच येत नाही. हां, आपल्या नवऱ्यापासून आपल्याला कोणतं दुःखच नाही ना, तर मग काय सांगायचं, काय सांगायचं. आणि माझ्याकडे असं पर्सनल सांगण्यासारखं काहीच नसतं. हां, हे तर मी तुम्हाला पण सांगते. कामाला गेले, कामावून आले, जेवण बनवलं, जेवले, हेच व्हिडिओ असते तर. आणि अजून काय सांगायचं. हां हां कधी सुखादुखात वेळ काळ शेजाऱ्याची मैत्रिणीची गरज लागते, तर तसं मला तसं ठेवते मैत्री, असं काय नाही आहे. पण एवढंही नाही, जास्त मैत्रीच्या आहारी पडत नाही. काय काय होतं, एक एक टायमाला ना मैत्रीमध्ये पण धोका भेटतो. एक एक टायमाला असं होतं. काही वर्षापूर्वी झालं होतं असं मला पण. लय मैत्री कराय करायचं येड होतं मला, ही माझी मैत्रीण, ती माझी मैत्रीण. हां, जेव्हा तिथून धोका भेटला ना, आज किती वर्ष झालं, हां, माझं मोठं पोरगं छोटा होता एकदम, आता तो तेवीस वर्षाचा आहे, तो एकदम छोटासा होता, हां, चार पाच वर्षाचा होता. तेव्हापासून अशी मी मनापासून जास्त नाही आहे. जिथली तिथं आपलं घर, नवरा, काम, मुलं एवढंच. आणि वेळ भेटला त्यांचं तर तुम्ही आहेच बोलायला, तुमच्या संग बोलते मला वेळ भेटला तर. हां, काहीतरी आपलं इकडचं तिकडचं चालू असतं. आणि जास्त मला कुठं मैत्रिणी संग बाहेर जायला की म्हणजे असं एकत्र राहायला एवढा वेळच नसतो माझ्याकडे. बिझी असते मी जास्त. हां, जे आहे ते आपलं साधे आणि सिंपल व्हिडिओ आपले. हां, ते विचारलं होतं एका दादाने मला, त्याच्यामुळं दादा मी मैत्री जास्त ठेवत नाही. आणि मला असं वाटतं ना, मैत्री आपला नवरा जर चांगला असेल ना, आपलं मनातलं सुख दुःख ऐकून घेणारा नवरा असेल आणि त्या नवऱ्यापासून आपल्याला कधीच त्रास होत नाही, तर त्या नवऱ्यापाशी सगळ्या गोष्टी शेअर करायला काही हरकत नाही आहे. खरं आहे की नाही? मला असं वाटतं, माहीत नाही तुम्हाला काय वाटतं ते मला माहीत नाही, पण मला असं वाटतं जे पण असेल ते आपल्या नवऱ्यापाशी शेअर करावं. पण ते कसं कधी दारू पित नाही, हां, एक आपल्याला मनापासून जीव लावणार, आपली प्रत्येक गोष्ट सांगितलेली मान्य करणार, हां, आपण सांगितले आपल्यावर विश्वास करणार, अशा व्यक्तीपाशी मनातली गोष्ट शेअर करायला काय हरकत नाही. हां, तसा नवरा पाहिजे आणि तसा माझा नवरा आहे की प्रत्येक गोष्ट मी त्यांच्यापाशी शेअर करू शकते. म्हणून मी मैत्रीचं नातं जास्त ठेवत नाही. भीती वाटते एक एक टायमाला, कारण की एकदा घडलं होतं माझ्यासोबत, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटते, बाकी काय नाही. आणि म्हणून माझे एकटीचेच व्हिडिओ असतात, मी आणि माझी मीच असते.